मुंबईतील अनेक ठिकाणी रस्त्यावर खोदकाम सुरू आहे. रस्त्यांची कामे, मेट्रोची कामे आणि अनधिकृत फेरीवाल्यांचं अतिक्रमण यामुळे सामान्य नागरिकांना रस्त्यावरून चालणंही अवघड झालंय. रस्त्याच्या कडेने चालता यावं यासाठी पदपथ अर्थात फुटपाथ असतात, मात्र ते देखील विविध कारणांमुळे व्यापले गेलेत. अशातच कुर्ल्यातील एका रस्त्यावर फुटपाथच नसल्याचा आश्चर्यकारक प्रकार समोर आलाय. मुंबई महापालिकेने अर्थसंकल्पात युनिव्हर्सल पदपथ धोरणाची घोषणा केली, मात्र कुर्ला आणि अंधेरी मार्गावरील एरोसिटी ते सफेद पूल पेट्रोल पंप मार्गावर फुटपाथच नाहीये. यामुळे कुर्ल्यातील नागरिकांना वाहनांच्या वर्दळीतूनच मार्ग काढावा लागतोय.
कुर्ला येथील एक रस्ता असा आहे की तिथे पदपथच नाही आहे. शेवटी सांगायचं झालं तर एरोसिटी ते परस्पर जरीमरीपर्यंत जरी तुम्ही गेले तर फुटपाथ चालण्यासाठी नाही आहे. विशेषतः त्या फुटपाथवरून छोटे छोटे बालकं जातात, महिला जातात, हा इतकेच नव्हे तर वृद्ध लोकही जातात. हे गेले चार वर्षाचा हा अनुभव आहे. परंतु आता तिथे अन एक काहीतरी काम निघालं आणि त्यामुळे तर अतिशय रस्त्यातून जाणं फार अवघड झालेलं आहे.
कुर्ल्यातील या रस्त्यावर सफेद पुलाचं काम सुरू आहे, तर याच ठिकाणाहून एक नाला वाहतो आणि नाल्यातून गाळ काढण्याचं काम सुरू आहे. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला तात्पुरत्या स्वरूपात लोखंडी पदपथ तयार करण्यात आलाय. मात्र विरोधाभास म्हणजे रस्त्याच्या मध्यावर आल्यानंतर बीएमसीने याची माहिती देणारा फलक लावलाय. त्यामुळे पालिकेच्या या फलकाचा उपयोग काय असा प्रश्न पडलाय. अशातच हा संपूर्ण रस्ता अतिशय निमुळता असून रस्त्याच्या दुतर्फा नाला असल्याने अशा वर्दळीच्या ठिकाणी एखादा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता ही रस्त्याची कामं केव्हा पूर्ण होतात आणि नागरिकांना चालण्यासाठी फुटपाथ हवा या नागरिकांच्या हक्काची केव्हा अंमलबजावणी होते हे पाहावं लागेल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.